हो, बाकीच्या भागात जा तुम्ही, लासूर मार्केट पहा, कोपरगाव पहा, येवला पहा, तिथं पंधराशे सोळाशे भाव चालू आहे. आणि वैजापूरमध्ये काय चालू आहे? सकाळ वक्त अकराशेच्या वर नाही.
शांत बसा.
त्यांना सांगितलं मी, तुमचं बुक दाखवा, किती लोक गेले बाराशेच्या वर, त्यांच्याकडं रेकॉर्डिंग नव्हतं, बाराशेच्या वर भाव नाही. आम्ही दुपारात एक तास बंद केला, तेराशे काही वाहनं घेतले, काही चौदाशे घेत्या, काही लगेच नऊशे, काही लगेच अकराशे. असं नाही पाहिजे ना तफावत. कोणत्या कांद्याला पाणीच भर नाही ना, का बिगर पाणी द्यायचे काही कांदे येते का?
आता काय मागणी आहे आपली?
आमची मागणी भाव सरासरी चालली पाहिजे पंधराशे सोळाशे रुपये कांदे.
पंधराशे रुपयाच्या पुढे कांदे
सभापतीला फोन केला, ते फोन उचलते नाही. मी दवाखान्यात आहे, आमका आहे धमका आहे, काय प्रॉब्लेम मध्ये आहे. त्यावेळेस नाही म्हणते ते आम्हाला, मतदान मागायला येते त्यावेळेस ओके राहते एकदम.
तर सगळे नेत्याला फोन केला मी.
मग.
मागणी फक्त एक एकच आहे का आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे पंधराशे सोळाशे रुपये. आता त्याच्यामुळेच निलाव बंद पडला. अकराशे, हजार, नऊशे असा भाव दे- देत राहिले. पावते आहेत त्याच्यात इथं.
बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला?
साधला होता. ते साधल्यानंतर पुन्हा चालू केला त्यांनी का आम्ही पुन्हा भाव देतो म्हणून, आणि पुन्हा तसंच केलं त्यांनी, भाव पुन्हा जसा आहे तसा जागेवर आणला, नऊशे, हजार, अकराशे,
त्यानंतर पुन्हा बंद पाडला.
पुन्हा बंद पाडला.